नाही, महाराष्ट्राचं नेतृत्व करतील याचा अर्थ कर्जत जामखेडमध्ये ते असणार नाहीत. मग कर्जत जामखेडची जनता विचार करेल, हे महाराष्ट्रात काम करायला जाणार, कर्जत जामखेडचं कोणाला कोण बघणार? त्याच्यामुळे कर्जत जामखेडची जनता त्यांना महाराष्ट्रात जाऊनच देणार नाही. त्याच्यामुळं नेतृत्व करायचा प्रश्न येत नाही. ज्याला आमची काळजी नाही, मतदारसंघाकडे बघणार नाही, त्याला महाराष्ट्रात बघायचं असेल तर त्याला निवडूनच कशाला द्या, हे तुम्हाला निवडणुकीत दिसून येईल.
प्रहारचे दहा आमदार निवडून यायला पाहिजे.
जयंत पाट
दहा आमदार जर निवडून आले तर मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही, बच्चू कडू बोलले.
नाही, मला वाटतं आता रंग तालीम आता सुरू झालेली आहे, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामुळे राजकीय विधानं जो तो आपल्या पक्षाचा, आपल्या उमेदवारांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी अशा टोकाची विधानं करेल. मला वाटतं बच्चूभाऊंनी जरा दमाने घेतलं पाहिजे. अजून जुळवाजुळव सुरू आहे. एवढ्यात मुख्यमंत्र्याचा गणपती करायला पहिलं मला वाटतं बच्चूभाऊंनी जरा गणपती करण्याची माती वगैरे ती जरा मजबूत केली पाहिजे, नाहीतर केवळ बोलघेवडे म्हणून राहाल, मुख्यमंत्रीच तुमचा कधी काय करतील त्याचा पत्ता पण लागणार नाही.
आदित्य ठाकरेंनी
प्रकाश आंबेडकर म्हणाले की येत्या आठ ते बारा ऑक्टोबर दरम्यान सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्येही भूकंप होणार आहे. काय सुचवायचं त्यांना, काय वाटतं सत्ताधारी?
आता त्यांना काय सुचवायचं, मी काय अंतर्यामी नाही आहे, परंतु या ठिकाणी आता राजकारण आहे, तीन तीन पक्षाची महायुती महाविकास आघाडी आहेत आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडून जाणारी असतात, त्या अनुषंगाने त्यांचं वक्तव्य असू शकतं. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती आमची अत्यंत भक्कम आहे. असे किती भूकंप आले आणि गेले तरी आमचे त्या ठिकाणी एक वीटही हलणार नाही, एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
आदित्य
महाविकास आघाडीतला कोणी मोठा नेता महायुतीत येणार आहे का? त्यांचं तशी सुचवायचं.
नाही, मला वाटतं हे बघा, आज महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा सुसंवाद दिसत नाही आहे. त्यांची अजूनही त्या ठिकाणी जागा वाटप, नेतृत्व यावरून त्या ठिकाणी मारामारी सुरू आहेत. आणि अशा वेळेला मागची पाच वर्ष देवेंद्रजींनी चांगलं नेतृत्व दिलं, आता पुन्हा एकनाथरावजी शिंदेने दोन अडीच वर्ष चांगलं नेतृत्व दिलं आणि राज्य एका प्रगतीकडे सुरू आहे. गोरगरिबाच्या कल्याणाच्या योजना येत आहेत. तर जर राज्य प्रगतीकडे जात असेल तर शेवटी राजकारण आम्ही विकासासाठी, प्रगतीसाठी करतो, हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन अनेक नो नेते आमच्याकडे येऊ शकतात. त्यांना आशेचा किरण महायुती हेच वाटतं.
सिनेटच्या दहा जागा आल्यावर आदित्य ठाकरे म्हणतात की महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल. हे सिनेट निवडणूक केवढी आणि राज्य केवढं, तुम्हाला काय वाटतं, हे अपरिपक्वता आहे?
सिनेट सिनेटच्या शंभर सिनेटच्या निवडणुकीत बारा तेरा हजार मतदान होते, पाच हजार त्यांना मतदान झालं. आता पाच हजारात जर अख्ख्या राज्याची सत्ता त्यांना दि दिवास्वप्न बघत असतील, यावरून त्यांची राजकीय प्रगल्भता आणि परिपक्वता दिसून येते.
दोन महिन्यात दोन महिन्यात सत्ता परिवर्तन होईल.
हा मेळावा जो आहे हा
सत्ता परिवर्तन झाल्यास महाराष्ट्राचं चित्र बदलू असं शरद पवार बोलले.
नाही, पवार साहेब जेव्हा बोलतात त्याचे नेमकं उलटं असतं.
ते आता कॉन्फिडन्स देण्यासाठी, आपल्याकडे लोकं राहण्यासाठी, टिकण्यासाठी, कारण आता बऱ्याच अंशी लोकं महायुतीचं सरकार येणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ओघ लागला आहे. लोकांचाही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विश्वास वाढतोय. मग अशा वेळेला लोकं आपल्याकडे निवडणुकीत आली पाहिजे, टिकली पाहिजे, म्हणून त्यांनी टाकलेली गुगली आहे पवार स्टाईलनी.
सर, रामलला रामलला के
हा मेळावा म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर लोकसभा पोटनिवडणूक न लढता विधानसभेच लढतील त्याचा हा सुतोवाच आहे का? हा मेळावा मोठा घेणं.
नाही, असं नाही, लोकसभेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं लोकसभा की विधानसभा हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. आता विधानसभेच्या निवडणुका निश्चित झालेल्या आहेत, लोकसभेची पोटनिवडणूक अजून त्या ठिकाणी प्रश्नांकित आहे, तारीख नक्की झाली नाही. जर ती झाली असती तर त्यावर त्या ठिकाणी मी भाष्य केलं असतं.
लाडकी बहीण योजनेवर
साहब, राम राम रामलला स्थापना के दौरान नाच गाना चल रहा था, ऐसा बयान राहुल गांधी ने किया है। ये बार बार राहुल गांधी सनातन धर्म का अपमान क्यों करते?
नहीं, उनको धर्म के बारे में कुछ पड़ी नहीं है, इसलिए जहाँ जहाँ हिंदू दैवत आए, हमारा देव देव दैवतान का विषय आए तो वो टिप्पणी टीका ही करते हैं, तो उनको हिंदुत्व के प्रति और अपने देवताओं के प्रति घृणा ही हर बार रही है.
रा- अ, लाडकी बहीण योजनेवर राज ठाकरे बोलले, जानेवारीमध्ये पगार द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसे राहणार नाहीत.
एक लक्षात ठेवा, पस्तीस हजार कोटीची आवश्यकता वर्षभरासाठी होती, त्याच्यामुळे पं छत्तीस हजार पंचवीस हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे वर्षभराची पुढचा बजेट येईपर्यंतची तरतूद केली. आणि कुठलीही योजना करत असताना फायनान्स डिपार्टमेंट जे असतं ते त्या ठिकाणी राज्याची आर्थिक परिस्थिती बघून त्यांना मंजुरी देत असतं. कुठल्याही प्रकारे आपल्या राज्याला आर्थिक अडचण नाही, आपल्या राज्यामध्ये प्रचंड आर्थिक क्षमता आहे आणि आपण कुठलंही सरकार हे काही प्रॉफिट मेकिंग इन्स्टिट्यूशन नाही आहे, नफा कमवणारी कंपनी नाही, गोरगरिबांच्या कल्याणासाठी मायबाप सरकार काम करत असतं. त्याच्यामुळं अशा प्रकारची कुठलीच आर्थिक अडचण येणार नाही. जेवढे बहिणींसाठी किंवा गोरगरिबाच्या कल्याणासाठी पैसे लागतील तेवढे राज्य सरकार त्या ठिकाणी उभं करेल आणि आम्ही करू ना. विरोधी पक्षांनी चिंता करायची कारण नाही, आम्ही सत्तेत येणार आहोत. पैसे व्यवस्था कशी उभी करायची याचे मास्टर माइंड त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आहेत.
सोशल मीडियामध्ये स्टॅटिक आले. शेवटचा प्रश्न की म- लाडकी बहिणीला जे पैसे दिले त्याची रिकव्हरी हे लोकांच्या दारूच्या ह्याच्यातनं होती.
शेवट
म्हणजे साधारणपणे जी दोन हजारला दारू होती ती हळूच सरकारने अठ्ठावीसशे रुपये केली आहे. तर असं एक सोश प्रचंड वाढवलेले आहेत.
तीन महिन्यात दारूचे रेट खूप जास्त वाढले असं सोशल मीडिया
सोशल मीडियात हीच
नाही, दारूचे
चर्चा आहे.
स्टॅटिस्टिक आलंय सगळं.
रेट वाढले तर आपल्याला दुःख कशाला व्हायला पाहिजे.
नाही, म्हणजे दा
दारू पिऊन जर लोकांची घरं बर्बाद होत असतील, दारू पिऊन संसार उद्ध्वस्त होत असतील, दारू पिऊन माझ्या माता भगिनींना, माझ्या लाडक्या बहीण ला लाडू दारूबंदी केलेली ना चंद्रपूर.
हे दारूबंदी का नाही करत शासन?